मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी, पुनर्बांधणीसाठी 20 कोटींची घोषणा. आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची मुख्यमंत्र्यांनी केली पाहणी. नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी 20 कोटींचा निधी केला जाहीर. नाट्यगृहाचा विमा उतरवला असल्याने विम्याचे 5 कोटी मिळणार. नाट्यगृह पूर्वीप्रमाणे उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि सर्व लोकप्रतिनिधी मिळून नाट्यगृह उभारणीसाठी प्रयत्न करणार आहेत. नाट्यगृहाबाबतच्या भावना लक्षात घेता लवकरात लवकर नाट्यगृहाची पुनर्बांधणी करण्यात येणार आहे.
अतिशय 8 तारखेला खरं म्हणजे ही दुर्दैवी घटनाच म्हणावी लागेल की केशवराव भोसले नाट्यगृह हे ऐतिहासिक नाट्यगृह कोल्हापूरमधलं, त्यांच्या केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी 8 तारखेला दुर्दैवाने ही घटना झाली आणि त्यामध्ये हे नाट्यगृह जे आहे ते जळून खाक झालं. खरं म्हणजे नाट्यगृह अनेक असतात, परंतु काही नाट्यगृह जे आहेत त्याच्याशी कलावंतांचं आणि श्रोत्यांचं देखील एक जिव्हाळ्याचं नातं असतं आणि एक इमोशनल त्याला टच असतो, एक भावना असतात. तशा भावना या केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये या कोल्हापूरकर वासियांच्या आहेत आणि आमच्या देखील आहेत. खास हे नाट्यगृह राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या संकल्पनेतून त्यासाठी खास ते परदेशी गेले, रोमला गेले आणि नाट्यगृह आणि खासबाग हे जे मैदान आहे हे लागून त्या काळामध्ये त्याची निर्मिती झाली आणि मला वाटतं 100 वर्षापेक्षा जास्ती 109 वर्ष ही जुनी इमारत, ऐतिहासिक इमारत, आज इमारत पूर्णपणे सागवान लाकडाची त्या काळामध्ये बांधली गेली. आजही त्याचं स्ट्रक्चर पाहिल्यानंतर जी काय घडणावळ आहे ती पाहिल्यानंतर अशा वास्तू पुन्हा होणे नाही अशा प्रकारची घडणावळ त्या काळामध्ये केली. हे नाट्यगृह उभं राहणं पुन्हा हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आयुक्त आणि कलेक्टर यांनी मला माहिती दिलेली आहे की याचं इन्शुरन्स देखील काढला होता विमा आणि तो 5 कोटीचा विमा आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण जशी वास्तू होती पूर्वी तशी वास्तू पुन्हा उभी करण्यासाठी त्यांनी एस्टिमेशन केलेलं आहे 25 कोटीचं. त्यामुळे यामध्ये 20 कोटींची आवश्यकता आहे. सरकार शेवटी सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर करणारं सरकार आहे, त्यामुळे 20 कोटी रुपये सरकारच्या वतीने या नाट्यगृहाला दिले जातील आणि एकूण जशी 5 कोटी विम्याचे, 5 कोटी विम्याचे आणि 20 कोटी असे 25 कोटीमध्ये हे नाट्यगृह जसंच्या तसं उभं राहील आणि एकदम युद्ध पातळीवर हे नाट्यगृह पुन्हा या कोल्हापूरकर वासियांच्या सेवेसी उभं राहील अशा प्रकारची या ठिकाणी जे काही काम करायचं ते होईल. आणि खरं म्हणजे केशवराव भोसले यांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल.
खरं तर या वास्तूचा ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता पुनर्बांधणी करण्यासाठी एक समिती नेमावी अशी मागणी संभाजीराजे यांनी केलेली होती. जर गरज पडली तर मी त्यामध्ये काम करायला तयार आहे.
ते ठीक आहे, जे जे काही सहकार्य सगळ्यांचं घेऊनच हे वास्तू होईल आणि जिल्हाधिकारी आहेत, कलेक्टर आहेत, पालकमंत्री आहेत, हे सगळे आणि आपले लोकप्रतिनिधी आहेत, यामध्ये सर्वच योगदान देतील आणि जी काही भावना आहे पुन्हा जसंच्या तसं हे उभं राहावं ही भावना महत्त्वाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.